अक्षरशः लाठी हल्ला झाल्याच्या नंतर आमच्या रक्ताचे शिंतोडे देवाच्या अंगावर उडवले होते. जवळजवळ अश्रुधुरामुळं ते खूप वयस्कर माणसाला खूप त्रास झाले आणि जवळजवळ नऊ ते दहा जण अटॅकनी हे बाईट घेऊ शकता, पण त्या बळेगावच्या मुलाकडे अजून कोणी गेले नाही, पण आज बी तो गॅलेक्सीमध्ये आहे.
त्यामुळं आमची एक्सपायर
जय जिजाऊ बांधवांनो, मुंबईमध्ये जर बघितलं तर संघर्षयोद्धे मनोज जरांगे पाटील उपोषणाला बसले आणि उपोषणाला बसल्यानंतर तिथल्या ज्या काही हालचाली झाल्या आणि प्रशासनाच्या माध्यमातून जी आर सुद्धा देण्यात आला. पण मुंबईतला जल्लोष आणि मुंबईकरांनी सर्व गाव गावगाड्यातल्या प्रत्येक बांधवांनी जल्लोष करायला सुरुवात केली. आणि जर बघितलं तर सध्या हा जल्लोष नेमका सुरू कसा झाला, तर स संघर्ष कसा सुरू झाला, तर आंतरवाली सराटीमध्ये जो काही लाठीचार्ज झाला त्या लाठीचार्जला दोन वर्ष पूर्ण झालेली आहेत आणि त्या दोन वर्ष पूर्ण झालेल्या अनुषंगानेच आपण आज आंतरवाली सराटीमध्ये आहोत. आणि आंतरवाली सराटीमध्ये आपल्यासोबत आहेत म्हणजे विजूभाऊ तारक यांच्या घरी आहोत. ताई, तुमचं एकदा नाव मला सांगा आणि लाठीचार्ज झाला त्या संदर्भातही मी बोलतच राहीन, तुमचं एकदा नाव मला सांगा.
माझं नाव निर्मला विजय तारक. सर्वप्रथम मी सर्वांना जय जिजाऊ जय शिवराय बोलते आणि माझं नाव निर्मला विजय तारक.
सध्या आपल्यासोबत निर्मलाताई आहेत आणि निर्मलाताईंशी आपण संवाद साधतोय. जर बघितलं तर लाठीचार्ज झाला, लाठीचार्ज होत असताना कशी नेमकं काय प्रक्रिया झाली आणि कसं अचानक तो लाठीचार्ज झाला होत गेला?
एकोणतीस ऑगस्टला दादांनी शहागड फाट्यावरती म्हणजे सगळ्यांना आवाहन केलं होतं, तिथं तो बैठक घेतली आणि नंतर गावामध्ये येऊन बसले उपोषणस्थळी. आणि एकोणतीस तारखेच्या नंतर मग उपोषणाला बसल्यानंतर दोन दिवस झाले, तीस एकतीसला उपोषण झालं. एक सप्टेंबरला दादांचं म्हणजे थोडं पोलीस म थोडी त तब्येतीची काळजी घेण्यासाठी विचारण्यासाठी डॉक्टर वगैरे आले, पण दादांनी सलाईन दे घेण्यासाठी नकार दिला होता. नंतर पोलीस फोर्स वाढला आणि त्यांनी सगळे अधिकारी आले होते, त्यांनी पण समजा सलाईन घ्या घेण्याची आग्रह केला तर दादा तयार झाले होते. परंतु इकडं हरिपाठ सुरू होता, महिला मंडळ ते खूप जण, खूप गर्दी होती. महिला मंडळ, वयस्कर महिला, लहान मुलं असं सगळं बसलेले होते आणि दादा सलाईन घ्यायला पण तयार झाले होते. परंतु वरून वरतून अधिकाऱ्याला फोन आला आणि असं काय घडलं की काही सेकंदातच एक महिला अधिकारी होती माझ्या शेजारी बसलेली, महिला पोली पोलीस अधिकारी, तिने स सर्वांना थंब दिल्याच्या नंतर लगेच लाठी हल्ला सुरू झाला.
बरं, लाठी हल्ला सुरू झाला. लाठी हल्ल्यामध्ये जर सांगायचं झालं तर सर्वात जास्त आंतरवाली सराटीमध्ये ज्यांना मार लागला अर्थात निर्मलाताई, पंचेचाळीस टाके डोक्याला बसले.
हाताची त्याचबरोबर हात मोडला किंवा अशा सगळ्या काही घटना घडल्या गेल्या, त्यांना जाणून घेऊया आपण ते सुद्धा की नेमकं किती टाके बसले आणि आज म्हणजे ह्या सगळ्या गोष्टी काय घडलं होतं नेमकं त्या त्या टायमिंगमध्ये ते.
त्या टायमिंगला खूप महिला, मुलं, खूप जणावर एवढी अतिप्रसंग घडला होता की दोन तीन दिवस आमच्या गावात चुली पण पेटल्या नव्हत्या. जवळजवळ सत्तर ऐंशी महिलावर असंच लाठी हल्ला झाला होता. वयस्कर महिलांचे काहींचे डोके फुटले, कोणाचे हात मोडले, कोणाचा पाय मोडला. एक नऊ वर्षाची मुलगी होती, तिच्या पायामध्ये गोळी घुसली होती, इकडून घुसली तर इकडून निघाली. परत तीन मुलं एवढे गंभीर जखमी होते की त्यांच्या छातीत आज पण छर्रे आहेत. एक जणाच्या छातीमध्ये सात छर्रे आहेत आणि एक जणाच्या पूर्ण शरीरात चार पाच ठिकाणी छर्रे आहेत अजून.
तुम्हालाही टाके बसले होते तर?
हो, माझ्या डोक्यामध्ये पंचेचाळीस टाके आहे. परत इथं डोळ्याला होते, ही माझी डोळ्याची नस कटली होती. परत नाकाचं हाड मोडलं होतं, हे पूर्ण प्लॅस्टिक सर्जरी केलेली आहे.
ह्या सगळ्या घटना जर बघितल्या, एवढा त्रास, एवढ्या वेदना आंतरवाली सराकाड सराटीकरांनी घेतलेल्याच आहेत आणि आज कुठेतरी बघितलं जीआर हातात येतोय आणि परत बघितलं सर्व कुटुंब तुमचं आता समजा सध्या या कुटुंबाचं रिॲक्शन काय होतं त्यावेळेस?
हो.
डोक्याला मार लागला त्यावेळेस तुमच्या, म्हणजे आता सर्वच कुटुंब असेल, तुमचे सासरे असतील, सासूबाई असतील, म्हणजे भाऊजाई असेल किंवा ह्या सगळ्यांचंच काय रिॲक्शन होती की मुलगा?
हो. त्यावेळेला खूप रिॲक्शन वेगळी होती, कारण खूप अस्तव्यस्त झालेलं होतं पूर्ण अंतरवालीमध्ये. म्हणजे मानसिक शारीरिक तर नुकसान झालंच होतं, पण सगळं म्हणजे असं एवढं की हाताबाहेर गेलं होतं की घरच्यांना पण एवढं त्रास देत होते. अधिकारी लोक यायचे, तुमच्या मुलां मुलांवर केस होणार आहे, मुलींवर केस सुनावर केस होणार आहे तुमच्या, परत त्यांना सांगा आणि म्हणजे बयान द्यायला सांगा, सह्या करायच्या, अशा दबाव आणायचे सगळे, म्हणजे भीती दाखवायचे. खूप अस्तव्यस्त परिवार झाला होता माझा तेव्हा.
काही पैशाचं आमिष सुद्धा दिलं गेलं होतं का बयान करण्यासाठी किंवा म्हणजे प्रशासनाच्या वतीनं बयान करा तुम्हाला पैसे एवढे देऊ असं काय?
खूप जणांनी खूप जणांनी दिलं होतं, बयान बी दिलं होतं, खूप जणांनी आम्हीच दाखवलं होतं. परंतु आम्ही दादांचे दादा एकनिष्ठ होते, त्यामुळं आम्ही गोरगरीब मराठ्यांचा गरजवंताचा लढा होता ह्यो, त्यामुळं दादाच्या पाठीशी आम्ही खंबीरपणे उभे राहिलो.
आणि तुम्ही मागच्या वेळेस बोलताना आपलं जे काही चर्चा झाली होती की तुमच्या मुलाचंही समजा त्यानंतर मुलगाही ह्या सगळ्या याच्यामुळं,
हो हो, कारण माझा मुलगा एका जागेवर होता, तर ते आंदोलनस्थळी मी जाऊन बसायची त्याचं सगळं व्यवस्थित करून. आणि नंतर ज्या दिवशी लाठी हल्ला झाला तर दाराला लॉक तसंच होतं आणि रात्रीच्या अकरा साडे अकरापर्यंत माझ्या मुलाला अन्न पाणी काहीच नव्हतं अक्षरशः. आणि एक महिना हॉस्पिटलमध्ये राहिल्यामुळं त्याची थोडी अवस्था हे झाली, काळजी न घेतल्यामुळं त्याच्यानंतर पंचवीस जानेवारीला तो वारला. मग नंतर
बांधवांनो ह्या वेदना आहेत.
कारण संघर्ष एका दिवसाचा नसतो, एका दिवसामध्ये काहीच होत नाही. गेल्या दोन वर्षापासून हा संघर्ष उराशी घेऊन हे आंतरवालीकर लढत आहेत आणि फक्त आपण काही दिवस मुंबईमध्ये आलो आणि आपल्याला वाटतं की मुंबईमध्ये झालं ते सगळं काही झालं, पण हा त्याग सुद्धा कुठेतरी लक्षात घेणं गरजेचं आहे. ज्या घरातला मुलगा गेला, डोक्याला मार आहे, आज सुद्धा त्या वेदना काही जाणवतात का तुम्हाला? समजा मार जे आहे ते
खूप जाणवतात वेदना मला. आता आता नाकाला सध्या श्वास घेता येत नाही, डोक्याचा पण खूप त्रास आहे सध्या वातावरण असं असल्यामुळं, आणि डोळ्यांनी पण नजर कमी आली, दिसत नाही आहे आणि खूप त्रास असल्यामुळं काहीच हे करता येत नाही. कामात बी काम पण काहीच होत नाही मला आता. तरी पण जसं होईल तसं आपले मराठा सेवक ये- येतात सगळे, दादांनी सांगितलं तसं सगळ्यांचीच समजा जशी असेल तशी काळजी घेणं सुरू आहे.
कारण जसं आंतरवाली सराटीमध्ये मी येतो, कारण दोन वर्ष झालं मी आंतरवाली सराटीमध्ये जसं काय मी गावातला आहे त्याच पद्धतीनं वावरतो. कारण जिथं मला वाटलं मी विजूभैयाच्या घरी यायचं तर इथं येऊन मी मुक्कामी राहतो. कधी वाटलं मला दुसरीकडे जायचं म्हणजे मी आंतरवालीतल्या प्रत्येक घरामध्ये जातो किंवा कुठेही मी राहू शकतो, कारण हे परिवार आमचा आहे. आणि आम्ही इथं आल्यानंतर जेवणाची व्यवस्था असेल. रात्री मी एक सांगेल प्रसंग की ज्यावेळेस विजूभैया आणि मी एका दौऱ्यामध्ये गेलोत आणि रात्री एक वाजला होता, यांनाही माहीत नव्हतं, तिकडून आम्ही जेवण करून येऊ असं वाटलं होतं, पण आल्यानंतर एक वाजता आम्हाला जेवायला वाटलं, करून दिलं. एवढा त्रास असताना सुद्धा म्हणजे बघितलं तर समाजाप्रती असलेलं प्रेम हे पाहायला मिळतं. आणि आज बघितलं मुंबईमध्ये जल्लोष, काल आता आनंद कुठेतरी आहे, या सगळ्या त्यागाचा या सगळ्याचं फळ मिळायला सुरुवात झालेली आहे.
हो.
तर मुंबईमध्ये कालपासून सगळं आता वापस आल्यापासून आता सर्व गावाची गावं जल्लोष साजरा करतायत, काय म्हणणार आहेत त्याबद्दल?
हो. दादाच्या हातात जीआर आल्यानंतर सगळं आम्हाला सर्वप्रथम खूप आनंद झाला, कारण हा गरजवंत मराठ्याचा लढा होता. असं वाटलं की कुठंतरी आपल्या वेदना तर बाजूला ठेवून कुठंतरी गोरगरीब मराठ्यांचं कल्याण झालंय. आणि हा लढा खूप दिवसांनी चालला होता, दोन वर्षापासून, तर जवळजवळ एकशे तेवीस गावाचं खूप मोठं योगदान आहे ह्या लढ्यामध्ये. आणि विशेष करून खास करून आंतरवाली सराटीच्या सर्वांचं खूप योगदान आहे, कारण खूप त्रास झाला लाठी हल्ला झाल्यानंतर. आणि जेव्हा लाठी हल्ला झाला तेव्हा जवळजवळ त्यांनी अश्रुधुराचा त्याचा खूप असा गैरवापर केल्यामुळं आमच्या गावातले जवळजवळ अश्रुधुरामुळं ते खूप वयस्कर माणसाला खूप त्रास झाले आणि जवळजवळ नऊ ते दहा जण अटॅकनी हे झाले, एक्सपायर झाले एका वर्षाच्या आत. जवळजवळ वीस एवढा त्रास झाला. आणि आज बी काहीचे हात हात मोडलेत, काहीचे पाय मोडले, सगळ्यांच्या वेदना आहेत, पण सगळ्याला थोडं त्या दिवशी जीवात म्हणजे हे असं जी आर आल्याच्या नंतर मुंबईला जाताना
मुंबईला जाताना बरं हे आता झालं, मुंबईला जाताना भीती वाटली होती की आता एवढे जण जाताय काय होईल किंवा तशा काही गोष्टी घडेल का?
खूप जण खूप भीती वाटली होती, कारण ज्या दिवशी दादाच
तुम्ही म्हटलं बी होतात की दादांना आम्ही तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपलंय आणि येताना फक्त सुखरूप घेऊन या.
हो हो कारण इथं लाठी हल्ला झाला तेव्हा दादाला आम्ही एवढं आम्हाला लागलं, पण आम्ही दादाला खूप जपलं होतं. आणि त्याच्यानंतर सगळ्यात महिला म्हणलं, सगळ्यात जर जास्त म्हणलं तर अंतरवाली सराटीच्या महिलांचा याच्यामध्ये सगळ्यात जास्त सहभाग होता आंदोलनामध्ये. आम्ही आमच्या जीवाची पर्वा न करता दादाची पर्वा केली आणि सर्वांनी एवढ्या का लाठ्या काठ्या झेलून दादाला व्यवस्थित सुरक्षित ठिकाणी हलवलं. त्या ठिकाणचा एक जर पाहिलं तर इतिहासामधला गनिमी कावाच होता तो महिलाचा. इतिहासातला जे जसा शिवाजी महाराजांच्या काळात गनिमी कावा होता तसाच गनिमी कावा घडलेला आहे आंतरवालीमध्ये.
नक्कीच जर बघितलं तर इतिहासची पानं उलगडली तर ताराराणीचा इतिहास समोर येतो. ताराराणी अर्थात हंबीरराव मोहिते यांची मुलगी आणि या मातीमध्ये औरंगजेबाला गाडण्याचं काम जर कुणी केलं तर ते ताराराणीनं केलं. आणि त्या ताराराणीच्या प्रमाणेच आंतरवाली सराटीमधल्या सुद्धा महिला एक म्हणजे एक संघ होऊन संपूर्ण महाराष्ट्राला कशा पद्धतीनं आरक्षण मिळेल यासाठी लढत राहिल्या, ना डगमगल्या ना हल्ल्या, कारण लेक वाचली वाढली तर माणूस जगल, बाई बोलली चालली तर दिस उगवल, लेक बापाची लाडकी जशी दुधावर साय, लेक होते बापासाठी पुन्हा एकदाची माय, बाई कष्ट ते राबते तेव्हा भाकर फुगते, माय होऊन जगाची बाई वाट दाखविते. एक लेक आपल्या वडिलांसाठी काय असते, श्रमलेल्या बापासाठी लेक नारळाचं पाणी, लढणाऱ्या लेकीसाठी बाप बुलंद कहाणी. कारण हा लढा आहे आणि लढणाऱ्या लेकीच्या पाठीशी संपूर्ण महाराष्ट्रातला तमाम मराठा बांधव होता आणि एकीकडे पाटलांनी समाज सर्व समाजाला मायबाप मानलं होतं आणि म्हणूनच हा मायबाप समाज संपूर्ण आंतरवाली सराटीच्या सोबत पाहायला मिळाला. आणि इथे जर बघितलं तर आपण अशाच संपूर्ण आंतरवालीकरांच्या ज्या ज्या ठिकाणी आपण जाणार आहे तिथला बाईट घेत राहणार आहोत. आणखी काही बोलणार आहेत का?
हो, कारण लाठी हल्ला झाला तेव्हा आम्ही दोघं पण रक्ताच्या थारोळ्यात पडलो होतो. अक्षरशः लाठी हल्ला झाल्याच्या नंतर आमच्या रक्ताचे शिंतोडे देवाच्या अंगावर उडवले होते. दोघांच्या पण दे रक्ताचे शिंतोडे देवीचं मंदिर आहे साडेतीन शक्तीपीठ, तिथं देवीच्या अंगावर उडवले होते अक्षरशः. तेव्हा कुठं ते आमचं रक्ताच्या थारोळ्यात बघितल्यानंतर आम्हाला पोरी पोलीस फोर्स इकडं हॉस्पिटलमध्ये न्यायला पण अक्षरशः कोणी नव्हतं. जशी खिंड लढवताना मुठभर मावळे होते तसे मुठभर लोक राहिले होते फक्त तिथं लाठी हल्ला झाला तेव्हा. कारण काही पळाले, काहींना मारलं, काहींच्या वेदना, खूप त्रास दिला पोलीस लोकांनी तेव्हा. पण शेवटी सत विजय हा सत्याचाच होतो. शासनाने शासन आपल्या दारी कार्यक्रम घेण्यासाठी त्यांना आंदोलन आंदोलन गुंडाळायचं होतं, दादाला उचलायचं होतं आणि त्यांनी उचललं बी होतं. पण तिथं गनिमी कावा असा झाला की त्यांनी उचलताना दादाला न उचलता दुसऱ्याच माणसाला उचलून नेलं.
विजय झांजे.
विजय झांजे ह्या माणसाला उचलून नेलं, तो सेम दादासारखा दिसायला आहे. आणि त्यांना वाटलं की आता आपलं काम झालं. ते म्हटले पण की चला आता आपलं काम झालं इथून, कारण त्यांच्यासोबत खूप हत्यारबंद होते, जाळ्या होत्या, त्यांच्यासोबत चाकू होते दोऱ्या कापायसाठी. परत त्यांनी त्या माणसाला उचललं आणि गाडीत टाकलं. परत एक गाडी त्यांची त्यांनीच पेटून दिली अक्षरशः आमच्या घराच्या पाठीमागं. आणि एक जण आमच्यातला शूटिंग घ्यायला लागला तर म्हणे तू जर शूटिंग घेतली तर तुला गोळी घालीन, त्याला पण गोळी घालीन असं बोलला. आणि मग नंतर आमचा जेव्हा आम्हाला मार लागला तेव्हा पूर्ण आमच्या गावातले अठरा पगड जातीचे लोक, तेव्हा त्यांनी असं बघितलं नाही की मराठा समाजावर हे, त्यांनी हे बघितलं की आपली आपल्या गावातली सून आहे, म्हणजे असं जात प जात वगैरे काहीच बघितली नाही लाठी हल्ला झाला तेव्हा. कारण आमचं पूर्ण गाव एवढं भयान झालं होतं, जवळजवळ आठ दिवस कोणी असं जेवण वगैरे काहीच करत नव्हतं, ले कोणाचे मुलं सापडत नव्हती अश्रुधुरानी. आणि नंतर आठ दिवसांनी जवळजवळ आठ ते दहा दिवस एवढं पोलीस फोर्स होता की पूर्ण बंदोबस्त केलेला होता त्यांनी.
आणि एक
आणि तरी पण सर्व सर्वावर गुन्हे दाखल केले एवढं मार लागून बी. आज जवळजवळ मला तुम्हाला सांगायचं आहे, आज आमच्या गावात जवळजवळ साठ ते सत्तर जणांना एवढा मार लागलेला आहे तर ते कोणतेच कामं करू शकत नाही. आणि डबल रेणापुरीचा आकाश कवडे म्हणून आहे, त्याच्या त्याच्या छातीमध्ये सात चेहरे आहे अजून. आणि दह दह्याचा एक जण आहे, त्याच्या पण हात मोडला होता, पाय मोडला होता. परतचा बळेगावचा एक मुलगा आहे, अक्षरशः त्याची तर आई वडील ऊस तोडीचं काम करते. तर म्हणजे इथं आम्ही समजा तुम्ही अंतरवालीत असल्यामुळं आमची बाईट घेऊ शकता, पण त्या बळेगावच्या मुलाकडे अजून कोणी गेले नाही, पण आज बी तो गॅलेक्सीमध्ये आहे. तर जवळजवळ त्याची परीक्षा प म्हणजे त्याला मुंबईला पाठवलं होतं, पण त्याचे चेहरे मुंबईत पण काढले नाही. आता चावरे सरांनी काढले दोन तीन, पण तरी पण अजून त्याचे चार ते पाच चेहरे छातीमध्येच येतं.
बांधवांनो, ह्या सगळ्या वेदना आहेत. आणि एक सांगेल, फक्त ताईलाच मार लागला असं नाही बरं का, विजू भाऊंना सुद्धा मार लागला होता. हा
त्यांच्या पण इथं डोळ्यामध्ये डोळ्यापाशी इथं चेहरा होता, इथं एक चेहरा होता. परत हात आणि पाय त्यांचं पण दोन्ही पण फ्रॅक्चर आहे आणि डोक्याला पण खूप मार आहे. परत एक मुलगा माझा, ही मुलगी होती सोबत, हिला पण लागलं होतं. आईला पण चार, सासूबाईला पण चार पाच काठ्या लागल्या होत्या पाठीमध्ये आणि त्यांना पण त्रास होतोय खूप आता.
नक्कीच या सग
कारण त्यांनी महिला बघितली नाही, वयस्कर बघितलं नाही, लहान मुलं बघितले नाही, एवढा अत्याचार केला होता लाठी हल्ल्याच्या वेळेस. जणू ते तिकडं प्लॅनिंग करून आले होते असा लाठी हल्ला केला होता त्यांनी.
आता केसेस मागे घेतोय तसंही सांगितलंय, सगळ्या गोष्टी होतील, सगळं आता व्यवस्थित होणार आहे. आणि आता तो काय आता सगळ्या ह्या गोष्टीचं
घेतेत म्हणजे घ्यायलाच पाहिजे त्यांनी, कारण त्यांनीच लाठी हल्ला घडून आणला. परत सगळं त्यांचेच माणसं होते ते घडून आणणारे, आणि त्यांनी त्यांचे माणसं पाठवून त्यांनीच सगळं ठरवून आणलं, त्यांनीच लाठी हल्ला केला, सगळं घडून आणलं. गाड्या पण त्यांनी पेटवल्या होत्या आणि त्यांनी मराठ्यावर गुन्हे दाखल केले. हे सगळं चुकीचं घडलं होतं तेव्हा.
अ, नक्कीच बांधवांनो, ह्या सगळ्या वेदना आहेत, या वेदनांच्या पाठीमागे कुठेतरी फळ मिळालं आहे आणि जी आर निघाला आहे आणि जी आर निघाल्यानंतर अ, संपूर्ण अ, आता मराठ्यांना अ, कसं तरी ज्या ज्या पद्धतीनं आरक्षणामध्ये जाता येईल सगळ्यांच्या ते जी आर आपण सर्वांनी पूर्ण वाचावा, कारण त्याचा फायदा संपूर्ण मराठा बांधवां मराठा बांधवांना होणारच आहे. आणि संघर्षयोद्धे मनोज दादा जरांगे पाटील सध्या गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये मुंबईवरून थेट गॅलेक्सी हॉस्पिटलमध्ये आले आणि विजूभाऊ त्या ठिकाणी भेटायला गेले. त्यांची बाईट आपल्याला घेता आली नाही, कारण ते जेव्हा आपल्याला भेटतील त्यावेळेस आपण तेही व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचवणार आहोत. इथे जर बघितलं तर त्यांच्या म्हणजे विजूभाऊंची आई आहे, त्यांचे वडील आहेत, त्यांच्याशी आपण आईशी संवाद साधूया.